paramparik पद्धतीने बनवलेली ukadhandi गावच्या आठवणींसोबत.
हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं तुमच्या किचन मध्ये म्हणजेच Ami's Global Kitchen मध्ये स्वागत आहे. आज आपण Makarsankrant निमित्त आमच्या गावची paramparik अशी ukadhandi पाहणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी ukadhandi बनवण्यासाठी खूप साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या ज्या आहेत ह्या आमच्या शेतामध्ये उगवलेल्याच भाज्या असतात. जसं की ह्या आहेत वांग, पातीचा कांदा किंवा हे शेताच्या बांधावर उगवणारे वालाचे दाणे असतील. त्याच्यानंतर हे आहे कोनफळ म्हणतो ह्याला आम्ही. त्याच्यानंतर ह्याला इंग्लिशमध्ये पर्पल याम असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर रताळा आहे आणि हा आहे सुरण. ह्या सगळ्या भाज्यांचं मी चॉपिंग करून घेणार आहे. आता इथे भाज्यांचं चॉपिंग करून झालेलं आहे. इथे मी कापलेल्या भाज्या पाण्यामध्ये घालून ठेवलेल्या आहेत, नाहीतर त्या काळ्या पडतील. मला हे पाण्यामध्ये घातलेल्या भाज्या बघितल्यानंतर मला लहानपणीची आठवण झाली. संक्रांतीच्या दिवसामध्ये अं, ही ukadhandi जी आहे ही जनरली मोठ्या अशा गंजामध्ये बनवली जायची. गंज म्हणजे पितळी भांड मोठं, त्याच्यामध्ये बनवलं जायचं. आणि घरातली आजी ही सकाळी आपण ज्यावेळी उठायची त्यावेळी ती विळीवर बसून ह्या सगळ्या भाज्या बनवायची, कारण की ते खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवायचे आणि पूर्ण गावामध्ये ती ukadhandi वाटायची असायची. अजून एक पद्धत म्हणजे ही ukadhandi ही मडक्यामध्ये बनवली जाते आणि ते मडकं जे आहे त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या मिक्स करून आपल्या वाडीमध्ये असलेला पाला वगैरे टाकून त्याला असा जाळ केला जायचा. त्या ज्वाळेमध्ये ukadhandi ही तयार व्हायची. आणि आता हल्ली ती कुकरमध्येही बनवतात, पण मी आज ती बनवणार आहे मातीच्या भांड्यामध्ये. तर त्याच्यासाठी लागणारं आता एक मी वाटण बनवून घेणार आहे. आणि हा ukadhandi जरी paramparik बनवत असले तरी पण मी ह्याला थोडासा माझा ट्विस्ट देणार आहे. त्याच्यामध्ये काही मी थोडेसे चेंजेस केलेले आहेत. आता इथे मी पातीचा लसूण घेतलेला आहे. जनरली paramparik ज्यावेळी ukadhandi बनवतो त्यावेळी त्याच्यामध्ये पातीचा लसूण नाही वापरत, तर मी ह्या ठिकाणी पातीचा लसूण वापरलेला आहे. पातीचा लसूण म्हणजे लसणीची पात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काही लसणीच्या पाकळ्या, आलं आणि मिरच्या असं घेतलेलं आहे आणि ते मी एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. आता लसूण, आलं आणि मिरची वाटून झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये ओला नारळ घालायचा आहे. paramparik पद्धतीमध्ये ओला नारळ घालताना तो असाच घालतात न वाटता, पण मी इथे थोडासा जाडसर वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आणि लसणीची पातही मी ह्याच्यामध्ये कापून घालणार आहे. आणि हे वाटताना थोडं असं जाडसर वाटायचं, फाईन करायचं नाहीये. आता हे जाडसर असं वाटून झालेलं आहे. आता चिरलेल्या भाज्या मी ह्या बाउलमध्ये काढून घेणार आहे.
आणि आमच्याकडे ही ukadhandi जी आहे ही संक्रांतीला बनवतात. जशी की काही ठिकाणी bhogi ची भाजी जी असते ही आदल्या दिवशी बनवली जाते, पण आमच्याकडे ukadhandi ही संक्रांतीच्या दिवशी बनवतात आणि त्याचबरोबर ती महाशिवरात्रीलाही बनवली जाते. ह्याच्यामध्ये आपण वापरलेला सुरण जो आहे हा तुम्ही चेक करून पहा. जर का सुरण खाजणारा असेल तर तो तुम्ही वापरू नका. आता ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे बटाटे, रताळ, सुरण, त्याच्यानंतर कोंफळ आणि वांगी. ह्याच्यामध्ये वालाच्या शेंगा घालायच्या आहेत, शेवग्याच्या शेंगा. त्याच्यानंतर हा आहे पातीचा कांदा. आता ह्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. ह्याच्यामध्ये धणेपूड घालायची आहे. दीड चमचा इतकी मी धणेपूड घातलेली आहे. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला. त्याच्यानंतर हा एक चमचा मी आमचा paramparik मसाला जो असतो तो घालणार आहे. ह्याच्यामध्ये घालताना हा paramparik पद्धतीचा मसाला घालताना जास्त घालतात, पण मी ही थोडी वेगळ्या पद्धतीने बनवते. मिरचीचं प्रमाण जे आहे हे मी जास्त घेतलेलं आहे, हिरव्या मिरचीचं, त्याच्यामुळे हा मसाला मी कमी घातलेला आहे. त्याच्यानंतर धणे आणि जिरेपूड पण घातलेली आहे. ती जनरली paramparik पद्धतीने ukadhandi बनवतात त्यावेळी घालत नाही. आणि हळद घालायची, हळद ही अर्धा चमचा घातलेली आहे. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार. एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मकर संक्रांतीच्या गावाच्या लहानपणच्या खूप साऱ्या मस्त मस्त आठवणी आहेत. गावी संक्रांतीला घरोघरी तिळगुळ वाटण्यासाठी जायचो आणि ते तिळगुळाबरोबर त्याच्याबरोबर बोरं असायची आणि काही कंदमुळं असायची, ज्याच्यामध्ये तारलं म्हणून एक असायचं आणि एक त्याला कसरं म्हणून म्हणतात, ती कंदमुळं असायची. ती घरोघरी जाऊन आम्ही तिळगुळ, बोरं आणि ते कंदमुळं अशी प्रत्येकाला वाटत असायचो. खूप सुंदर आठवणी आहेत गावच्या. इथे मी मातीची हंडी गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये पाव कप इतकं तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त लागतं ह्या भाजीसाठी. हे मी मातीच्या हंडीत बनवत असल्यामुळे तेल थोडं जे आहे हे हंडीला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मी तीळ घालणार आहे. इथे जनरली राईची फोडणी दिली जाते, पण मी तीळ घातलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंगाचा खमंग वास आला की त्याच्यावर ही भाजी घालायची आहे. आता भाजी फोडणीमध्ये थोडी मिक्स करून घ्यायची आहे.
संक्रांतीमध्ये बनवल्या जाणाऱ्या भाज्या ह्या जनरली सगळीकडे सेमच असतात. काही ठिकाणी त्याच्यामध्ये गाजर, मटर वगैरे वापरला जातो. ह्याचंच व्हेरिएशन म्हणजे उंधियो असतो किंवा अलिबागकडे मिळणारी पोपटी असते. आता इथे भाजी छान परतून झालेली आहे. हीट ह्याची लो करायची आहे आणि ह्याच्यावर मी परात ठेवणार आहे आणि परातीमध्ये पाणी ठेवणार आहे आणि हे मध्ये मध्ये चेक करायचं आहे आपल्याला, जेणेकरून भा-, भाजी जी आहे करपली नाही पाहिजे. परातीमधलं पाणी थोडं गरम झालं की आपण भाजीमध्ये घालणार आहोत आणि भाजी थोडी मिक्स करून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे आणि मध्ये मध्ये भाजी चेक करून आपल्याला लागल्यास त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. मध्ये मी एक दोनदा चेक केलेला आहे. आपली शेवग्याची शेंग जी आहे ही शिजायला हवी आहे, ती अजून फुटली नाहीये, ह्याचा अर्थ ते आपलं अजून शिजायचं बाकी आहे. याच्यावर मी पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहे. आता झाकण काढून चेक करूया. येस, शेवग्याची शेंग फुटली आहे, ह्याचा अर्थ आपली भाजी शिजलेली आहे. आणि आपण ह्याच्यातला एक कंदही फोडून बघणार आहोत, तोही व्यवस्थित फुटतोय, म्हणजे आपला पूर्ण भाजी जी आहे ही व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी हीट आहे ही बंद करते आणि मस्त अशी ही सर्व करणार आहे. वाव, मस्त अशी आता ukadhandi तयार झालेली आहे. सर्व भाज्या खूप सुंदर अशा शिजलेल्या आहेत आणि ही एकदम टेस्टी अशी ukadhandi तुम्ही बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. येणाऱ्या नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.